नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण माहिती घेणार आहोत नव भारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंतर्गत उल्हास ॲपमध्ये असाक्षर व व्हॉलेंटिअर टीचर यांचं या ठिकाणी कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आणि त्यांना TAG कसं करायचं या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलेलं आपण जे उल्हास ॲप आहे, उल्हास ॲपला या ठिकाणी ओपन करायचं आणि उल्हास ॲपची लिंक या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या ठिकाणी उल्हास ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे भाषेमध्ये पाहिजे ती भाषा या ठिकाणी मी या ठिकाणी इंग्लिश निवडतो. त्या ठिकाणी खालच्या बाजूला कंटिन्यू बोलायचं आपल्याला.
Welcome to the Ullas Survey app. Please select.
त्याच्यानंतर अशा प्रकारचा आपल्यासमोर इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी चार ऑप्शन्स देत आहेत: surveyor log in, self registration and tagging, teaching learning आणि सर्टिफिकेशन. या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम जायचं आहे सर्वेअर लॉग इनवरती. सर्वेअर लॉग इनवर गेल्यानंतर <clears throat> या ठिकाणी आपल्याला कंटिन्यू बोलायचं आहे. त्यानंतर आपल्या मागच्या वर्षी ज्या आपल्या शाळेतील मुख्याध्यापकांनी आपले मोबाईल नंबर रजिस्टर केले, तो मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आणि त्यानंतर गेट OTP करायचं आहे. यानंतर जो आपला रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्यावरती आपल्याला या ठिकाणी आपल्याला OTP येणार आहे. या ठिकाणी आपलं OTP verification झालं. अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव दिसणार आहे. यानंतर आपण मागच्या वर्षी जे काही यामध्ये काम केलेले, रजिस्ट्रेशन केले ते पण या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला या खाली चार टॅब दिसत आहेत: सर्वे, टॅग्स, रेकॉर्ड्स आणि प्रोफाईल. या ठिकाणी आपण प्रोफाईलवर आपल्या शाळेचे आणि आपलं स्वतः मोबाईल नंबर, मेल ID याचे जे रजिस्ट्रेशन केले आहे ती सगळी माहिती या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्यानंतर यास पहिल्यांदा आपल्याला असाक्षर आहे त्यांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचे. त्यासाठी आपण सर्वेवर गेल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा आपला सर्व इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी जे आपल्याला फॅमिली डिटेल्स आहे, हेड फॅमिली जे आहे, नेम, हजबंड नेम किंवा father name, mother name, house address या ठिकाणी मार्क ॲज या ठिकाणी आपण सुरुवातीला लर्नर करणार म्हणून लर्नर चूज करायचं आहे. त्यांचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे, एज टाकायचं आहे, जेंडर, त्यानंतर दिव्यांग येस नो करायचं या ठिकाणी. आयडेंटिटी टाईपमध्ये या ठिकाणी खूप सारे ऑप्शन्स आहेत: driving licence, labour card, MNREGA, NPR smart card, PAN card, passport, prisoner ID, ration card, student ID, voter ID, खूप सारे. यापैकी जो आपल्याकडे आयडेंटिटी प्रूफ असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आणि त्याच्यावरती जो ID number तो या ठिकाणी टाकायचा. त्यानंतर कॅटेगरीमध्ये या ठिकाणी जे ऑप्शन्स दिले त्यापैकी ज्या कॅटेगरीमध्ये तो असाक्षर असेल ती कॅटेगरी निवडायची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी प्रोफेशन टाईप जे आहे, प्रोफेशन टाईप यामध्ये प्रोफेशन टाईपमध्ये पण आपल्याला खूप सारे ऑप्शन देत, जे योग्य असेल ते निवडून या ठिकाणी सेव्ह अँड कंटिन्यू करायचे. म्हणजे अशा प्रकारे आपला जो लर्नर आहे त्याचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. याच्यानंतर आपल्याला हे करायचं. लर्नरचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुन्हा आपल्याला याच ठिकाणी जायचं आहे आणि या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा आपल्याला संपूर्ण माहिती भरायची. अगोदर लर्नरचं ज्याप्रमाणे रजिस्ट्रेशन केलं त्याप्रमाणे head name, father husband name, mother name, house address, mark as या ठिकाणी आपल्याला अगोदर लर्नर केलं, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला VT म्हणजे व्हॉलेंटरी टीचर या ठिकाणी निवडायचं आहे, त्यांचा मोबाईल नंबर रजिस्टर टाकायचा आहे आणि अशा प्रकारे पूर्ण माहिती भरून आपल्याला हे करायची. यामध्ये ॲड जे कॉलम नवीन झाले त्यामध्ये काय आहे तर क्वालिफिकेशन आहे. Qualification graduate, higher secondary, other, post graduate and above secondary, जे योग्य पर्याय असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर व्हॉलेंटरी टीचर टाईपमध्ये या ठिकाणी तो कॉलेज स्टुडंट आहे, NCCमध्ये आहे की NCT student, NYK, other school student आणि व्हॉलेंटरी ऑफ NSS यापैकी योग्य पर्याय असतो तो निवडून या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू केल्यानंतर सबमिट करायचं आहे. मग अशा प्रकारे आपण दोघं लर्नर आणि व्हॉलेंटियर VT यांचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 2 नंबरची जी टॅग आहे, टॅग्स, याच्यावरती गेल्यानंतर या ठिकाणी माझे जे काही लर्नर आहे आणि व्हॉलंटरी टीचर्स आहेत ते या ठिकाणी पूर्ण हे केलेले आहेत, मी टॅग केले त्यामुळे या ठिकाणी दिसत नाही. परंतु जे आपले विदाऊट टॅगचे असतील त्या ठिकाणी आपल्याला यानंतर आपल्याला आपण जे लर्नर रजिस्ट्रेशन केलं आणि टॅग VT म्हणजे व्हॉलंटियर टीचरचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांची या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. जे लर्नर असेल त्याला टॅग करण्याच्या ठिकाणी या ठिकाणी एक चेकबॉक्स येतो, त्या चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण त्यांचं रजिस्ट्रेशन त्यांना टॅग करू शकतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी उल्हास ॲपमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन, लर्नर आणि VT म्हणजे व्हॉलंटियर टीचर्स यांचं रजिस्ट्रेशन करून आपण त्या ठिकाणी त्यांना टॅग करू शकतो. मित्रांनो, यामध्ये काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वेअर लॉग इनमध्ये जाऊन मोबाईल नंबर जो रजिस्टर केलेला आपला त्यावरून आपण करू शकतो. आणि त्याचप्रमाणे सेल्फ रजिस्ट्रेशन आणि टॅगिंग याच्यावरून देखील आपण हे काम या ठिकाणी करू शकतो. सेल्फ रजिस्ट्रेशन टॅगवर क्लिक करायचं, या कंटिन्यू बोलायचं आहे. त्यानंतर registration of VT and learner या ठिकाणी गेल्यानंतर खाली कंटिन्यू बोलायचं आहे. त्यानंतर यस सिलेक्ट स्कूल यामध्ये गेल्यानंतर आपल्यासमोर कंटिन्यू केल्यानंतर 3 ऑप्शन येतात, UDISE school, UDISE code, school आणि पिनकोड. या ठिकाणी आपण शाळेचा जो UDISE आहे आपला त्याच्यावरून पण देखील आपण शाळेचा जो आपला UDISE आहे तो UDISEवरून देखील आपण या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी UDISE आपला अचूक टाकला तर या ठिकाणी आपली पूर्ण शाळेची माहिती दिलेली दिसते. यानंतर या ठिकाणी एक राऊंड कलरमध्ये एक चेकबॉक्स दिसतो, ते चेकबॉक्सला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली कंटिन्यू बोलल्यानंतर आपण या ठिकाणी लर्नर्स या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतो. ज्याप्रमाणे आपण अगोदर सर्व लॉग इन पाहिले त्याचप्रमाणे सर्व ऑप्शन्स आहेत, याप्रमाणे भरून देखील आपण या ठिकाणी सबमिट करू शकतो. तसंच <coughs> तसंच या ठिकाणी व्हॉलंटिअर टीचरचं पण देखील आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतो. फक्त या ठिकाणी जे कॉलम्स आहेत कॉलम्समध्ये फक्त प्रिफर टीचिंग मोड यामध्ये ऑनलाईन, ऑफलाईन आणि how many beneficiary can you teach volunteer टीचरच्या बाबतीत हा एक इथे दोन कॉलम ॲड झालेले दिसतील. या ठिकाणी किती लोकांना शिकवू शकतो अशा प्रकारचा ऑप्शन आहे. यातून आपण त्यांना दोघांचं लर्नर आणि VT म्हणजे व्हॉलंटिअर टीचर यांचं रजिस्ट्रेशन करू शकतो. या ठिकाणी रजिस्ट्रेशन ऑफ VT and लर्नरचं झाल्यानंतर या ठिकाणी TAG करायचं आहे. TAG करण्यासाठी पण संदर्भात या ठिकाणी आपण जो व्हॉलंटिअर टीचर्सला जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे या ठिकाणी आपण एंटर करू शकतो आणि एंटर केल्यानंतर त्याला कंटिन्यू केल्यानंतर आपण या ठिकाणाहूनही आपण त्यांना TAG करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.